सेलू तालुक्यातील वालुर-हातनुर रस्त्यावर असलेल्या दोन सोलार प्लॅन्टच्या ८,००० फूट तांब्याच्या तारेची चोरी करत 1,80,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास करण्यात आल्याची घटना 8 जानेवारी रात्री 8 ते 9 जानेवारी सकाळी 8 दरम्यान घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालुर-हातनूर रस्त्यावर अशोक अण्णासाहेब काकडे यांच्या सोलार प्लॅन्टवरील 3000 फूट तांब्याची तार किंमत 80,000 रुपये, तर याच परिसरात असलेल्या RB Ghodke यांच्या सोलार प्लॅन्टवरील 5000 फूट तांब्याची तार किंमत 1 लाख रुपये असा 1,80,000 रुपयाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी 8 जानेवारी रात्री 8 ते 9 जानेवारी सकाळी 8 दरम्यान चोरून नेल्याची घटना घडली आहे. गोविंद दत्तात्रय राऊत, वय 24 वर्ष, राहणार रवळगाव, तालुका सेलू याने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 11/2025, कलम 303 भारतीय न्याय संहिता अन्वये अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पवार हे पुढील तपास करत आहेत.